आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
परवा मोहोळ विधानसभा क्षेत्रामध्ये मोहोळ शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं एक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी तालुक्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार राजन पाटील यांनी विद्यमान आमदार यशवंत माने यांची उमेदवारी जाहीर केली. निश्चितपणे त्यांना त्यांच्या पार्टीमध्ये त्या गोष्टी करण्याचा संपूर्ण अधिकार आहे, पण आज राज्यामध्ये महायुती आणि घटक पक्षाचं सरकार आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व इतर घटक पक्ष मिळून सत्ता चालवतात. या मतदारसंघामध्ये नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सोलापूर लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना आपल्या विधानसभा क्षेत्रातून 63,000च्या मताधिक्य कमी पडलं आणि समोरचे उमेदवार यांना जास्त गेलं. या सर्व गोष्टीचं या विधानसभा क्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं काम झालं, काय झालं हे मी बोलण्याची आवश्यकता नाही, तालुक्याला माहिती आहे. त्यामुळे मला एवढंच सांगणं आहे, मी फार छोटा कार्यकर्ता आहे. आदरणीय राजन पाटील हे फार ज्येष्ठ आहेत. फक्त या मोहोळ विधानसभेचा उमेदवार हा महायुतीचे घटक पक्ष आणि महायुतीचे प्रमुख पक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा हे ठरवतील. हा इथला उमेदवार हा महायुतीचा असणार आहे, त्यामुळे कुठल्याही एका पक्षाला तो जाहीर करण्याचा अधिकार त्यांच्याही पक्षप्रमुखांनी दिलेला नाही. परवा 3-4 दिवसापूर्वीच अजितदादांनी एक पत्रकारांना बाईट देताना सांगितलं की कोणी कोणाच्या जवळ गेलं, कोणी कोणाला जाऊन भेटलं, तुमची उमेदवारी पक्के असं सांगितलं तर अशा गोष्टींवरती कुठेही विश्वास ठेवू नका. या ठिकाणी आम्ही तिघं आहे व इतर घटक पक्ष आहेत, आम्ही बसून ही जागा कोणाला सुटेल व कोण उमेदवार असेल ती त्यावेळेस डिक्लेअर होईल. अशा पद्धतीनं महायुतीमध्ये बोलणं हे योग्य नाही असं मला वाटतं. इथून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला महायुती म्हणून सामोरं जाण्याचं ठरलेलं आहे, त्यामुळं महायुतीमध्ये एकोपाचं वातावरण आपल्याही विधानसभेत राहावं असं मला वाटतं.
राजन पाटलांनी यशवंत माने यांच्याबद्दलची नावाची केलेली घोषणा असं करण्यापाठीमागे हेतू काय त्यांचा असा?
राजकीयदृष्ट्या पाहता ते त्यांनी त्यांच्या गटातर्फे जाहीर केली असेल, पण पक्षातर्फे तर कुठं अधिकृत अजून त्यांच्या राष्ट्रवादीकडनं असं जाहीर केलेलं नाही. त्यामुळं मी ती पक्षाची उमेदवारी मला वाटत नाही असेल.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, महाराजा कलेक्शन is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt, तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.